15 दिवसात आचारसंहिता लागू होणार असं मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. त्याचबरोबर महायुतीचं सरकार आणा, मोफत वीज मिळेल असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलंय. पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांचं मागचं आणि पुढचं बिल माफ झालेलं असेल, महायुती सरकार आणा, पुढील 5 वर्ष मोफत वीज मिळेल अशी हमीच अजित पवारांनी दिली आहे. तसंच राज्यभरातल्या सर्व शेतकऱ्यांना येत्या वर्षभरानंतर दिवसाही वीज देण्याचं आश्वासन अजित पवार यांनी दिलंय.
लाईट बिलाकरता लोकांचं कंबरडं मोडतंय आणि लाईट बिल नाही भरलं की योजना बंद पडते. त्याच्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणावर जवळपास मी मगाशी सांगितलं 9,500 मेगावॅट वीज निर्मिती त्याच्यातनं या योजना आपण चालवतोय. आता आपल्या सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प ह्याला पण वीज बिल कोण भरणार हे इतके दिवस चर्चा चाललेली होती. आता काळजी करायचं कारण नाही. आता वीज बिल सोलर पॅनलमधनं आम्ही सरकार भरणार, तुम्हाला फक्त पाणीपट्टी द्यावी लागणार. त्याच्यामुळे हेही काम मार्गी लावतो. परंतु आता 15 दिवसात लागेल आचारसंहिता, त्याच्यानंतर निवडणूक. पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे.